नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते मुक्ता सागरला विचारत असते, कसं वाटतंय आता तुम्हाला? तेव्हा सागर म्हणतो, माझ्याकडे बघून कसं वाटतंय, मी बरा वाटतोय का? तेव्हा मुक्ता म्हणते, किती गोड बोलता हो सकाळी सकाळी, बरं काय घ्यायचंय तुम्हाला, चहा की कॉफी? तेव्हा सागर म्हणतो, दूध मागवा माझ्यासाठी. मग मुक्ता म्हणते, हो का, थंड की गरम? सागर बोलतो, काही गरज नाहीये काही मागवण्याची, चला पटकन घरी जायचंय, आपल्याला उशीर होतोय. तेव्हा मुक्ता म्हणते, असं कसं वागता हो तुम्ही, फक्त स्वतःचा विचार करता. तेव्हा सागरने आता कानात हेडफोन घातलेले असतात. तेव्हा मुक्ता म्हणते, हॅलो, मी तुमच्याशी बोलते, स्वतःचा ॲटिट्यूडपणा दाखवताय. तर लगेच सागर आता त्याची बॅग उघडत असतो. चुकून ती महादेव मामांची बॅग आलेली असते आणि त्यात त्यांचा पायजमा असतो. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, अरे वा, खूपच छान कपडे तुमचे, फॅशनेबल, ऑफिसला घालून जा, असे खूप छान दिसताल तुम्ही. तेव्हा लगेच ती बाथरूममध्ये चाललेली असते. तेव्हा सागर म्हणतो, हे कपडे माझे नाही, असे घालण्यापेक्षा ना मी उघडा जाईल. मग मुक्ता लगेच बाहेर येते आणि म्हणते, हो का, मग उघडे जा. तेव्हा आता सागर म्हणतो, काय त्रास आहे, आयुष्यभर सोसावा लागेल ह्या बाईचा त्रास. तर इथे आता माधवीच्या घरी पेपरवाला आलेला असतो आणि त्याने आज मुक्ताचा पेपर कोळींच्या घरी ठेवलेला असतो. तेव्हा तो माधवीला बोलतो, आज ना एक पेपर त्यांच्या घरी दिलाय बरं का. तेव्हा माधवी म्हणते, का ते पैसे देणार आहात का? तेव्हा लगेच पेपरवाला म्हणतो, मुक्ताताईंनीच सांगितलंय तसं, आजपासून ते तिकडे राहणार आहे ना. तरी ते आता इंद्रा ही बाहेर आलेली असते. तर म्हणते, दोन दोन पेपर, हा इंग्रजी पेपर कशाला आहे? तर लगेच माधवी म्हणते, हाय विहीनबाई, गुड मॉर्निंग. माधवीकडे बघत इंद्रा म्हणते, मग काय बाई, डायरेक्ट गुड मॉर्निंगवर आली बाई, पोरगी गेल्यावर माज उतरला वाटतं. तेव्हा इंद्रा म्हणते, ठीक आहे ठीक आहे, गुड गुड मॉर्निंग काय असेल ते. माधवी म्हणते, मी काय म्हणते, आपण ना आता पाहुणे झालो आहोत ना, मग आपल्यात जे काही भांडण होतं ना ते सगळं आपण विसरून जाऊया. तुम्ही माझ्या मुक्ताला त्रास देऊ नका, तिला चांगलं सांभाळा, नाहीतर आपल्या भांडणाचं उगाच तिला कशाला त्रास. तेव्हा इंद्रा बोलते, पोरीला त्रास मी देते नाही हा, मी तशी बाई नाहीये, पोरीची ढाल कशाला करते, काय बोलायचे ते समोर येऊन बोल. तेव्हा माधवी म्हणते, अहो ढाल तरवालीच्या बाता नाही करते मी, मला तसं नाही म्हणायचंय, मला फक्त एवढंच म्हणायचंय ही भांडण तंटे आपण दूर ठेवू. तेवढा लगेच इंद्रा म्हणते, मला घाबरवतेस का काय, घाबरणारी बाई नाहीये बरं का, तुझ्याकडे जरी ढाल तरवाल असते ना, माझ्याकडे कोयता आहे सांगून ठेवते. तेवढं बापू काका येतात आणि म्हणतात, माधवी वहिनी काय झालं, कशात तुम्ही? तेव्हा लगेच माधवी म्हणते, काय नाही, मी यांना समजून सांगत होते की आता युद्ध नको, आपण आता नाते झालंय ना आपलं, मग आपण असं कसं चांगलं राहायला पाहिजे. तेवढ्यात लगेच पोरू काका माधवीला आवाज देतात, अगं माधवी चल पटकन मला चहा प्यायचा आहे. तेव्हा बापू काका इंद्राला म्हणतात, अगं काय चालू आहे, कशाला बोलत होते त्यांना? आणि तेव्हा इंद्रा म्हणते, अहो कुठे काय झालंय, मला ना खूप आवडतं या मेथीच्या जोडीसंग भांडायला, हिच्याबरोबर भांडले नाही ना मला जेवणच जात नाही, मी उठले ना विचार करत असते हिच्याबरोबर कसं भांडायचं.
तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, कुणाचं काय आणि कुणाचं काय. तेव्हा इंद्रा म्हणते, आपल्या स्वातीचंच बघा ना, यांच्याबरोबर भांडणं झाल्याशिवाय ना तिचं जेवणच होत नाही, मग तिच्यासाठी मला भांडणं करावंच लागेल ना. तेव्हा बापू काका म्हणतात, करमणुकीपुरतं वेगळं आहे, पण जास्त जर झालं ना तर भांडणं खूप पेटतात बरं का. त्यानंतर इथे आता सई आज खूपच खुश असते. तेव्हा माई तिला विचारतात, मग सई बाळा आज काय झालंय, एवढं का खुश आहे? तेव्हा सई म्हणते, मी तुम्हाला एक सांगू का, माझं आणि मुक्ताईचं एक सिक्रेट आहे. पण लगेच माई म्हणतात, माझंही एक सिक्रेट आहे, ते मी तुला सांगू का? तेव्हा सई म्हणते, हो आधी तुम्ही सांगा. तेव्हा माई म्हणतात, मी ना बाप्पाकडे प्रार्थना केली आणि बाप्पाला सांगितलं की माझ्या सईला आणि मुक्ताईला एकत्र होऊ दे. तेव्हा लगेच सई म्हणते, अरे वा, म्हणजे हेच तर माझं सरप्राईज आहे. आणि लगेच ती मुक्ताईला सांग सांगायला नाही सांगितलं असे सांगत असते. तेवढ्यात लगेच सावनी येते. आता सई आणि माई खूप घाबरतात, सावनीने सगळं काही ऐकलं तर नसेल ना. मात्र इथे सावनीने काहीच ऐकलेलं नसतं. तेव्हा आता सई ही खूप घाबरलेली असते. मग सावनी म्हणते, काय झालं, काय झालं सई बाळा, माई काय झालं, काय म्हणत होती सई? तेव्हा लगेच माई म्हणतात, काय नाही, हे खात होती ना तेव्हा आम्ही जरा ती खात नव्हती म्हणून मी तिला म्हणत होते. तेव्हा आता लगेच सावनी म्हणते, हे काय देताय तुम्ही सई बाळा, आज आपण केक जिंकलो ना, मस्त पिझ्झा पार्टी करूया. तर लगेच सई म्हणते, नाही नको, मला नाही आवडत. तेव्हा लगेच सावनी बोलते, अगं केस जिंकलो ना आपण हर्ष अंकल बरोबर लंडनला जाऊ, त्याचे मस्त पैसे उकळू, तुला ना हवं काय ते घ्यायचं बरं का. तेव्हा सई म्हणते, मला ना फक्त मुक्ताईबरोबर राहायचंय. आता मात्र सावनीला राग येतो. तेव्हा सावनी म्हणते, हे बघ सई, मुक्ताई नाही मुक्ता आंटी, आणि कोणी कितीही जीव लावलं ना तरी ती तुझी आई होणार नाही, त्यामुळे मुक्ता आंटी म्हणायचं. आणि तुला बेस्ट मॉमची ट्रॉफी तिलाच द्यायची होती तर मला सांगायचं ना. आणि आता तसंही आता तुझ्या मुक्ताईचं लग्न मोडलंय ना तुझ्या पप्पानी, आता तुझा पप्पा जिंकणार नाहीये, हरणार आहे, मला ना तुझ्या पप्पाला बघायचंय आणि नंतर तुला त्याला भेटायची वेळच येणार नाही. तेव्हा आता सई लगेच हसायला लागते. तेव्हा सावनीही हसायला लागते आणि म्हणते, सई तुला काय झालंय हसायला, एवढी का हसते तू? तेव्हा म्हण सावनी बोलते, जाऊ दे ते काही का असाना, पण हे ना आपण एकदा ना ही केस जिंकलो ना की मुक्ता आंटीला पण आपल्याकडे दोन दिवस घेऊन येऊया, तिचं पण लग्न मोडलंय ना, दुःखी झाली असेल, तिला पण जरा चेंज मिळेल, आपल्या संगे फिरायला नेऊ. तेव्हा आता ती लगेच सईला तयार करायला लावते. तर इथे आता सावनी गेल्यानंतर सई मुक्ताईला फोन लावते. तर लगेच मुक्ता म्हणते, अरे सई बाळा काय झालं? तेव्हा लगेच सई म्हणते, मुक्ताई तू मला प्रॉमिस केलेलं पूर्ण करशील ना, मला घरी घेऊन जाशील ना? तेव्हा मुक्ता म्हणते, हो, पण तोपर्यंत तू कुणाला सांगू नको, मी फोन करते. तर इथे आता सागर आणि मुक्ता घरी आलेले असतात. तेव्हा सागर सगळ्या बॅग आता गाडीतून काढत असतो. तर इथे घरात इंद्रा व्यायाम करत असते. तर लक्की मामा आणि लक्कीकडे बघून तिची चेष्टा करत असतात. तर इथे मामांना खूपच दारू चढलेली असते. तेवढ्यात लगेच कोमल त्यांच्यासाठी ब्लॅक टी घेऊन येते. तर लगेच मामा बोलतात, ए लकी, हिचा हात पकड, नाहीतर ही बाई श्वास सोडून घे, हिला मरेन ही पोरगी. मग आता मामा चहा पित असतात. तेव्हा म्हणतात, हा कसला चहा आहे? कोमल म्हणते, अहो ब्लॅक टी येतो. मामा म्हणतात, असा कुठं चहा असतो का? नाही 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 नको. तेवढ्यात स्वाती येते आणि म्हणते, रात्रभर ना झोपच झाली नाही माझी. तेव्हा मामा म्हणतात, काय झालं, घरात ढेकून झाले की काय आपले? लगेच स्वाती म्हणते, नाही माझी ना कोलंबी झोपलीच नाही. तेव्हा मामा बोलतात, तुझ्यावानीच किरकिरी हाय ती, म्हणून झोपली नसेल. इथे माझी झोप उडाली, माझी बॅग हरवली, ती बायको ना साडी पिळते ना तशी मला पिळून पिळून काढेल, खूप मारेन मला, काय करू मी. तेवढ्यात सागर आणि मुक्ता येतात. तर लगेच ती बॅग बघून मामा म्हणतात, अरे वा, माझी बॅग सापडली. तर इंद्रा बोलते, अरे तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी कसे काय आले, रातच्याला झोपले होते की नाही? आता सर्वजण हसतात. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, गप्प बसा, हसू नका. तर लगेच आता सागर स्वातीकडे खूप रागाने बघत असतो, कारण तिने चुकीची बॅग दिलेली असते. तेव्हा लगेच स्वाती बोलते, माझ्याकडे एवढं का रागाने बघतोय? इथे मामा खूपच खुश झालेले असतात आणि म्हणत असतात, अरे वा, माझी बॅग सापडली, आता मी मरायला मोकळा बरं का. तेव्हा सर्वजण हसायला लागतात. लगेच मामा म्हणतात, मरायला म्हणजे तेच बायकोचा मार खायला मोकळा, जायला मोकळा. तेव्हा कोमल जोरजोरात हसू लागते. इंद्रा म्हणते, तुला काय झालं का हसायला? तेव्हा लगेच कोमल म्हणते, अरे ही बॅग दादाकडे होती रात्रभर, मग काल रात्री दादाने कुठले कपडे घातले होते मामांचे? तेव्हा मामा म्हणतात, अरे बापरे, याची कमर केवढी, माझा कमरा केवढा, आणि तुला सांगू का तायडे, याला ना नाडीच नव्हती, कशी घातली रे. आता मात्र सागरला खूप राग येतो, तो रागाने निघून जातो. आता इथे लगेच मामा म्हणतात, ताई मला दर्शन घेऊ दे, आता मी निघालोय ना. लगेच इंद्रा म्हणते, हो हो जा, त्या नव्या नवरीला नको त्रास देऊ. लगेच मामा इथे मुक्ताला म्हणतात, तू खरंच चांगली पोरगी आहे, माझ्या सागऱ्याचा चांगला संसार कर. मग इथे आता कोमल मुक्ताला तिची रूम दाखवायला नेते. तेव्हा मुक्ता म्हणते की मला माहिती आहे, पण लगेच इंद्रा बोलते, अगं आमच्याकडे पद्धत आहे. तेव्हा आता लगेच कोमल मुक्ताला बोलते, हे बघा वहिनी, ही आहे तुमची रूम, पण डेकोरेट नाही केला, दादाला नाही आवडत, तुम्हाला ना काय हवं ते मला सांगा. तेव्हा मुक्ता म्हणते, सांगू का, मला अहो वहिनी नको म्हणू, नुसतं मुक्ता वहिनी म्हटलं तरी चालेल. तेव्हा आता लगेच कोमल तिथून निघून जाते. सागर तिथे बेडवरती बसलेला असतो. तेव्हा मुक्ता त्याला म्हणते, हे बघा, कालपासून मी माझे कपडे बॅगेत ठेवते, जेव्हा लागन तेव्हा काढते, मला एखादा कपाट द्या किंवा एखादा कप्पा द्या, मी माझे कपडे कुठे ठेवू सांगा बरं. तेव्हा सागर म्हणतो, ठेवा माझ्या डोक्यावर. आता लगेच मुक्ता त्या बॅग एकमेकांवरती ठेवते आणि सागर जवळ जाऊन त्याच्या डोक्यावरती ठेवायला लागते. तेव्हा सागर म्हणतो, अहो काय करताय तुम्ही? मुक्ता म्हणते, आता तुम्हीच तर बोलले ना माझ्या डोक्यावरती ठेवा म्हणून. सागर मुक्ताला म्हणतो, एवढं ऐकताय का तुम्ही माझं? तेव्हा मुक्ता म्हणते, एक मिनिट, काय चालू आहे, मला कप्पा देता की नाही? केव्हाच मला वस्तू लागली की मी बॅग उघडते, पुन्हा त्यात ठेवते, कवर असं करायचं मी? तेव्हा सागर म्हणतो, मग तसंच करत राहा.
तेव्हा आता मुक्ताला राग येतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण बघूया. इथे म्हणत असते, एकतर ना उशीर झालाय, या बाबाची सारखी कटकट चालू असते, मला ना आंघोळीला जायचे. तेव्हा सागर म्हणतो, नाही या रूम माझी, बाथरूम माझं आहे, आधी आंघोळीला मी जाणार आहे. आता दोघांमध्ये भांडण पेटलेले असते. तर इथे कस्टडीसाठी सईला कोर्टात घेऊन जायचं असतं, म्हणून सावनी मुक्ताच्या घरी मुक्ताला घ्यायला लागलेली असते. तर इथे आता स्वातीने मस्त नाश्ता केलेला असतो आणि मुक्तासमोर आमलेट आणि पाव आणून दिलेलं असतं. आता ते बघून मुक्ताला खूपच राग आलेला असतो. त्यानंतर इथे सावनी मुक्ताच्या घरी आलेली असते. तेव्हा मिहिकाला म्हणते, कुठे मुक्ता, मला ना तिला अर्जंट भेटायचंय, तिला घेऊन जायचंय. तेव्हा आता मिहिकाला खूपच टेन्शन आलेले असते. आता मुक्ता कुठे हे हिला कसं सांगायचं. आता पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी मित्रांनो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.